Audio Jungle. Audio Jungle.
पंढरीनाथ बोरसे पाटील, मराठवाडा अध्यक्ष, मराठा मावळा संघटना. आज युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाच्या वतीने ज एक दिवसीय अन्नत्याग उपोषणासाठी जे इथं बसलेत, याचं कारण त्याच्या प्रमुख सात मागण्या आहेत. पण त्याच्यामध्ये आम्ही मराठा मावळा संघटनेच्या वतीने त्यांना जो पाठिंबा दिलाय तो हा की मला सुद्धा त्या गोष्टीचा अनुभव आहे, कारण आमचे मित्र जिल्हाध्यक्ष भरत कदम पाटील यांच्यासोबत नेहमी असल्यामुळं मला या अधिकाऱ्यांचा बराच अनुभव आलाय. तो असा की हे स्वतः गुत्तेदारी करतात, म्हणजे पडद्याच्या आडे पाठीमागे राहून हे स्वतः गुत्तेदारी करतात. अरे मग बाकीच्यांनी जायचं कुठं? म्हणजे त्यांना दोन पैशासाठी पगार आहे, शासन त्यांना प्रत्येक सुख सुविधा पुरवतोय, तरी सुद्धा हे जाणून बुजून ह्या गोष्टी करतात. आणि नाईलाजानं आज इथं जे उपोषणासाठी बसावं लागलंय याचं कारणच हे की हे स्वतः गुत्तेदारी करून स्वतः विश्वासातल्या माणसाला दोन पैशासाठी त्यांना देतात, या बाकीच्यांनी काय करायचं? त्याच्यासाठी जे उपोषण आहे त्यांना आज आपण पहिल्यांदा त्यांच्या त्यांच्याच भाषेत सॉफ्ट कॉर्नर देऊन त्यांना सांगितलंय की तुम्ही हा प्रकार थांबवा. पण अधिकारी म्हणतात तुमच्याकडे काही पुरावा आहेत का? आता यांना पुरावा पाहिजे असेल तर हे जर थांबलं तर ठीक आहे, नाही तर यांना पुरावा म्हणून एवढ्या पंधरा दिवसामध्ये यांना पुरावाच देऊ की यांच्या पद्धतीनं त्यांच्या खुर्च्या सुद्धा तिथे ठेवणार नाही. हा असा त्यांना आज या तुमच्या माध्यमातून हा त्यांना इशारा देतोय. आज
कोण कोण उपस्थिती आज पाठीमागं उपस्थिती?
उपस्थित सगळे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत, सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत.
काय
याच्यामध्ये त्यांचे जे संघटनेचे सगळे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, म्हणजे सगळी लोक इथं आले. त्याचं कारण काय, तर याचं कारण एकच की ही गुत्तेदारी यांनी बंद करावी.
तुमच्यानंतर तुम्हाला काही रिस्पॉन्स त्यांचा येतोय का?
नाही, त्यांनी सांगितलंय हो हो त्यांनी फक्त एकच, ते फक्त यांचे वरिष्ठ अधिकारी, कारण काय असतं अधिकारी हा कर्मचाऱ्याला वाचवायच्याच प्रयत्नात असतो, म्हणून ते त्याला वाचवतच असतात. पण येणाऱ्या काळात त्यांना हे हे करता येणार नाही, आम्ही आता करू देणार नाही.
भूषण पिंपळे, कार्याध्यक्ष, युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघ. आज जे उग्र स्वरूपाचं अमरण उपोषण आंदोलन आम्ही चालू केलं आमच्या संघटनेच्या वतीने, हे महावितरणमधील काही अधिकारी महावितरणचीच मलिमा प्रतिमा मलिमा प्रतिमा मलिन करण्यासाठी काम करतात. याच्या विरुद्ध आम्ही आंदोलन बसलो आहे लोकशाही मार्गाने. आम्ही वा- वारंवार वरिष्ठांना सांगितलं की साहेब, हे असं थांबलं पाहिजे. आज आमच्या पाठीवर मारताय, ठीक आहे, आम्ही सहन करतोय, पण आज आमच्या पोटावर सुद्धा मारायला तयार झाले. पोटावर मारल्यावर किती दिवस सहन करायचं? सहन नाही केलं तर अन्याय काय होईल? म्हणून आम्ही आंदोलन चालू केलं आहे. येत्या दोन दिवसात माननीय सी एम साहेब एकनाथराव शिंदे साहेब येत आहेत. आम्ही त्यांच्या नाही त्यांच्याही कानावर या गोष्टी टाकणार आहे की साहेब, या असं होत आहे. माननीय पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेबांनाही आम्ही या गोष्टी कानावर टाकतोय की याच्यावर तुम्ही आंदोलन घ्या. आज शासन म्हणून तुम्ही या प्रशासनाला जबाब विचारा की असे भ्रष्ट अधिकाऱ्याला तुम्ही का वेठीस भरताय, का पाठीशी घालताय?